नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. दोन डिसेंबर ते तीन डिसेंबरपर्यंतचा हवामान अंदाज पाहूया. राज्यात पाऊस चालू होणार आहे. चोवीस तासामध्ये या भागातून पाऊस पडणार आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी. सध्या रायचूर, बळ्ळारी, अनंतपूर, कर्नूल हे कर्नाटकचे दक्षिण भागातून पावसाचे ढग महाराष्ट्राच्या दिशेने येताना दिसत आहेत. आणि पावसाचा ज वादळाचा विचार करायला गेला तर चेन्नई, वेल्लोर ह्या साईडला आता सध्याला पंडोचेरी ह्या भागात येऊन ते वादळ थैमान घालत आहे. आणि आज रात्रीतून त्याच भागातून नेल्लोर, बेंगालूर, कोयंबतूर ह्या भागातूनच तो वादळ राहणार आहे. उद्या ही परिस्थिती थोडीशी पुढे सरकेल. बेंगालूर, वेल्लोरच्या आसपासमध्ये पण बिंदू असणार आहे आणि ते पुढे सरकत सरकत साधारणतः पश्चिम साईडला उद्याच्या भागात पुढे पुढे सरकणार आहे. बारापर्यंत बेंगालोरच्या पुढच्या अंगाला म्हणजे पश्चिम दिशेला सरकणार दिसून येते. बळ्ळारी, नंद्याळ, हुबळी ह्या भागात तिची तीव्रता वाढणार आहे. आणि रात्रीतून त्याच भागातून दावणगिरी, बळ्ळारी, कोप्पळ, हुबळी ह्या भागातून वाऱ्याची तीव्रता म्हणजे वादळी स्वरूप ता धारण होणार आहे. आणि तीन ते चार तारखे तीन तारखेच्या आसपास ते समुद्रात, अरबी समुद्रात ते निघून जाणार आहे वादळ. दरम्यान इकडे सांगली, विजयपूर, सातारा, दापोली, रत्नागिरी, अकोला, सोलापूर ह्या भागात वादळाचा काही अंशी फटका बसणार आहे. म्हणजे अवकाळी पावसाला तिथं सुरुवात होणार आहे. सध्या परिस्थिती पाहता सांगली ते रत्नागिरी ह्या पट्ट्यामध्ये किंवा कोल्हापूर, गोवा, सिंधुदुर्ग ह्या भागात ढगाळ हवामान परिस्थिती झालेली आहे. जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अकोला, नागपूर, नांदेड, चंद्रपूर ह्याही भागातून सर्व भागातून ढगाळ हवामान परिस्थिती झालेली आहे. पाऊस मात्र खाली इकडे बळ्ळारी, नंद्याळ, बळ बेंगलूर, वेल्लोर हे कर्नाटकाच्या दक्षिण भागातून किंवा कर्नाटक भागातून सुरुवात झालेली दिसून येते. चोवीस तासात पाहायला गेलं तर सांगली, सावंतवाडी म्हणजे आपले सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सोलापूर आणि हा जो पट्टा आहे तिथून पावसाला हलकीशी सुरुवात होईल महाराष्ट्रात. आणि मंगळूर, बेंगळुरूला मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता कायम टिकून आहे वादळामुळे. आणि इकडे सावंतवाडी, निपाणी, गोकाक, सांगली ह्या भागात पावसाचे म्हणजे पाऊस पोहोचणार आहे. हलका असा पाऊस पोहोचेल तिथंपर्यंत. सांगलीच्या दिशे दक्षिण दिशेने व कोल्हापूर दक्षिण दिशेने पावसाची शक्यता जास्त आहे. जत, इंडी, अफजलपूर ह्या भागात सुद्धा हलक्या पावसाची शक्यता चोवीस तासात जाणवते. इकडे बार्शी, पेठ, लातूर, बा परळी, गायसबीड, अहमदपूर ह्या भागात ढगाळ हवामान परिस्थिती होईल. हलक्या थेंबा चालू होतील.
आणि नांदेड ह्या भागातून पाहायला गेलं तर उमररेड उमरखेड, नांदेड ह्या भागातून बघायला गेलं तर मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता जाणवत आहे. वाणी, चंद्रपूर आणि गडचिरोली, देसाईगंज ह्या परिसरातसुद्धा हलकासा किंवा थोडासा हलका हलकासा पावसाची शक्यता जाणवत आहे. अठ्ठेचाळीस तासात पाहायला गेलं किंवा चोवीस तासात पाहायला गेलं भरमगर, कापसी ह्या भागातून पावसाची तीव्रता गडचिरोली या भागातून चोवीस तासात बनते. आणि गोंदिया म्हणजे डोंगरगड ह्या भागातून दुर्ग ह्या साईडला सुद्धा पावसाचे ढग म्हणजे गोंदिया परिसरातसुद्धा चोवीस तासामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. अठ्ठेचाळीस तासात पाहायला गेलं तर जळगाव, मालेगाव, नाशिक, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर ह्या भागातून पाऊस पोहोचणार आहे. आणि तिथून पुणे, अहमदनगर, बीडचा परिसर, अकोला, सातारा, सोलापूर ह्या भागात पावसाचा जोर म्हणजे पाऊस पोहोचणार आहे. हलकासा पाऊस पोहोचेल तिथं. आणि अकोला, सोलापूर, दापोली ह्या परिसरातसुद्धा हलकासा पावसाची शक्यता म्हणजे अकोला, सातारा याला हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. या पावसामध्ये हलकीशी गर्जनासुद्धा दिसून येत आहे आणि वारेसुद्धा थोडंसं पण थोड्या प्रमाणात असणार आहे. सोलापूर, लातूर, बिदर, नांदेड ह्या भागात मध्यम स्वरूपाचा, मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस असेल अठ्ठेचाळीस तासात. रत्नागिरी, सातारा, अकोल्याच्या परिसरातसुद्धा हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. आणि इकडे अठ्ठेचाळीस तासात पाहायला गेलं परत तर सांगली, विजयपूर, सोलापूर ह्या भागातून सुद्धा पावसाचा जोर वाढून हलका मध्यमचा पाऊस राहणार आहे. रत्नागिरी साईडला सुद्धा पावसाची शक्यता जास्त आहे. इकडे दक्षिण भागातून गोवा साईड व कर्नाटकाचा संपूर्ण भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दाखवत आहे. अठ्ठेचाळीस तासात पाहायला गेलं तर आणखीन जत, विट्टा म्हणजे सांगलीच्या पूर्व बाजूने रबकई, बनट ह्या भागातून दक्षिण भागातून पावसाची शक्यता आहे. सध्या म्हणजे स ज्यावेळी समुद्राची चक्रीवादळ जाईल त्यावेळेच्या वेळी बंगालच्या उपसागरामध्ये नवीन सिस्टीम तयार होईल आणि त्या नवीन सिस्टीममुळे ती हलकी असणारी सिस्टीम तेवढी काय कमजोर वाटते, पण हाय सिस्टीम, त्या सिस्टीममुळे पावसाचा जोर किंवा शक्यता जास्त दिवस टिकून राहण्याची वाटत आहे. मध्य भागातून अरबी स बंगालच्या उपसागरामध्ये ती सिस्टीम तयार होणार आहे आणि संपूर्णतः पावसाचा जोर त्या राहणार आहे थोडे दिवस. साधारणतः चार पाच दिवस, चार पाच तारखेपर्यंत पावसाची शक्यता वाटत आहे. अजून जर चॅनल सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, चॅनलला शे व्हिडिओला शेअर करत चला. धन्यवाद.